राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा मिळणाऱ्या पंधराशे रुपयांच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या हजारो महिलांसाठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. गेल्या काही महिन्यांपासून अनेक लाडक्या बहिणींना हा आर्थिक लाभ मिळालेला नव्हता. कारण एकच, ई केवायसीमध्ये भरलेली चुकीची माहिती. ई केवायसी करताना एखादा कॉलम चुकून चुकीचा भरला गेल्यामुळे अनेक लाभार्थी महिला अपात्र ठरल्या आणि त्यांचा हप्ता थांबवण्यात आला. यामुळे महिलांमध्ये संभ्रम आणि नाराजीचे वातावरण होते. मात्र आता प्रशासनाने यावर तोडगा काढत पुन्हा दुरुस्तीची संधी उपलब्ध करून दिली आहे. पुन्हा अर्ज करण्याची संधी. ई केवायसीतील चुकीच्या माहितीमुळे ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीत, अशा सर्व लाभार्थी महिलांकडून पुन्हा अर्ज मागवण्यात येत आहेत. आज सत्तावीस जानेवारीपासून ते एकतीस जानेवारीपर्यंत संबंधित महिलांनी आपल्या अंगणवाडी सेविकांकडे अर्ज आणि आवश्यक कागदपत्रे जमा करायची आहेत. प्रशासन करणार क्रॉस व्हेरिफिकेशन. पुन्हा प्राप्त होणाऱ्या अर्जांची प्रशासनाकडून क्रॉस व्हेरिफिकेशन प्रक्रिया केली जाणार आहे. तपासणीनंतर ई केवायसीमधील चुका दुरुस्त केल्या जातील. चुका सुधारल्यानंतर लाभार्थी महिलांना पुन्हा लाडकी बहीण योजनेचा आर्थिक लाभ मिळेल. ई केवायसीत चूक झाली असेल तर काय करायचे? जर तुमचा हप्ता थांबलेला असेल आणि ई केवायसीत चूक झाली असेल तर घाबरू नका. खालील प्रक्रिया तातडीने पूर्ण करा. सत्तावीस ते एकतीस जानेवारी दरम्यान अंगणवाडी सेविकांशी संपर्क साधा. योजनेसाठी नवीन अर्ज भरा. आधार कार्डची झेरॉक्स जोडा. एक स्वयंघोषणापत्र अर्जासोबत जमा करा. लाडकी बहीण योजनेचा लाभ पुन्हा सुरू होण्यासाठी ही संधी अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे पात्र असूनही ज्यांना हप्ता मिळालेला नाही, अशा सर्व महिलांनी शेवटच्या तारखेची वाट न पाहता तात्काळ अंगणवाडी सेविकांकडे अर्ज सादर करावा.